जाईल एका झाडाजवळ. मग शेवट ते शेवट आहे आज.
मला घ्या का? मला घ्या ना पाहिलं थोडी.
मालक लय ठिकाणी.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे या केवट कंपनीच्या मालकाचं करायचं काय? शेतकऱ्याचे पैसे हक्काचे, पैसे आमच्या घामाचे, अरे पैसे आमच्या कष्टाचे.
पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या हक्काचे.
शेतकरी एकजुटीचा.
शेतकऱ्यांची जी फसवणूक झाली त्या कारणानं आपण या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करतोय. गेल्या एक महिन्यापासून आम्ही या विषयाचा पाठपुरावा करतो आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतोय. या माणसानं गेल्या दोन वर्षापासून अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली. त्याच्यामधून शेतकऱ्यांनी आपला घामाचा पै घामाचा माल त्याला दिला आणि त्यांना पैसे बुडवण्याचा त्याचा मानस आहे, परंतु हे कोणत्याही बाबतीत त्याला पैसे बुडवता येणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतलेली आहे. आमचे नेते माननीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे, आमदार कुचे साहेब यांनी या प्रकरणात खूप सहकार्य केलं. तसेच पोलीस प्रशासन यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. याचे पैसे आपण सर्व मिळून काढूच अशी मी सर्वांना ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या शेतकऱ्यांसाठी जी सर्व मंडळी जमा झाली, आजूबाजूला जी मंडळी उभी आहे त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण रस्त्यावर बसून घेतलं पाहिजे. खरं म्हणजे आम्ही या एक महिन्यापासून या प्रकरणाच्या खोलात जाऊनपर्यंत विचार केला की एक व्यापारी लय मोठी जागा घेतो, घरदारं घेतो आणि शेतकऱ्याला बुडवतो. एका व्यापाऱ्यामुळं आमच्या जवळपास एकशे चाळीस ते दीडशे शेतकरी आज दयनीय अवस्थेमध्ये आहे. मागं जर बघितलं दोन महिन्यापूर्वी, तीन महिन्यापूर्वी काही घरामध्ये लग्न होतं शेतकऱ्यांच्या घरामध्ये, तर हा परिवाराला सांगितलं की आज देतो उद्या देतो पैसे, पाहुण्या रावल्याकडून पैसे आणलेत आणि लग्न लावून घेतलं. पण आजही त्या शेतकऱ्यावर परिस्थिती वाईट आहे किंवा तुम्हाला पैसे देता देता एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, या व्यापाऱ्याने सगळ्या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. माझ्या सर्व शेतकऱ्यांची दोन वर्षापासून हा परिवार आणि हा केवट, पवन केवट असेल आणि अजून त्याचे काही सोबती असतील, या लोकांनी या शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. माझी या ठिकाणी मंडळाधिकारी आलेले आहेत का? कुठे आहेत? इकडे या, समोर या.
समोर या.
आज तहसीलदाराला तुम्ही सांगा किंवा कलेक्टरला सांगा की या जमिनीचा लिलाव करा आणि ही लिलाव करा की जेणेकरून ही लिलाव झाला तर ही लिलावामध्ये लोक भरतील पैसे किती द्यायचे ठरवायचे. तो म्हणतो ना मला की पंचवीस लाखात विकायचं का पन्नास लाखात विकायचं, ते कलेक्टर आणि शासन ही लिलाव जेव्हा करतील त्याचा लिलाव होईल आणि ही लिलावातून जेव्हा जी पैसे येतील ती सर्वांना सामान्य शेतकऱ्यांच्या पोटावर रक्कम दिल्या जाईल. आज त्याच्यानंतर मी कलेक्टर साहेबांना आपण सगळेजण भेटू आणि शेतकऱ्यांच्या विषयी सांगू की बुवा या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि कलेक्टर साहेबांना सुद्धा सांगू की या सातबाऱ्यावर याच्या प्रॉपर्टीवर आमच्या शेतकऱ्यांचे नावं सुद्धा टाकण्यात यावे. आमचा शेतकरी भोळा भाबडा आहेत, व्यापारी विश्वास ठेवतो, गावातल्या माणसावर विश्वास ठेवतो आणि सरळ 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 यांना माल देऊन टाकतो. कारण आमच्या शेतकऱ्याला कोणी फसवतं. पण मी माझ्या शेतकरी बांधवाला विनंती करणार आहे की कोणी गावामधला सक्का भाऊ जरी व्यापारी राहिला तर त्याच्याकडून पक्की पावती घ्या इथून पुढं, कारण फसवणूक करणारे भरपूर लोक निघलेले आहेत, असे लोक लुबाडाला भरपूर निघलेले आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी एक पावती घेतली पाहिजेत, पक्की पावती घेतली पाहिजेत की जेणेकरून फसवणूक झाली तर हे प्रशासन आणि पोलीस स्टेशन त्यांना जमा करून त्यांना कायदा सुद्धा शिकू शकतात. आमचे देशाचे नेते आणि आदरणीय रावसाहेब पाटील दानवे हे सुद्धा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहेत आणि आपल्या या प्रकरणामध्ये सगळेजण दाखल आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी अधिकचा वेळ न घालता माझ्यानंतर बोलणारी मंडळी भरपूर आहेत, पण एकजुटीने आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहू. आपण सगळे शेतकरी आहोत या हिशोबाने पाठीशी राहू आणि या केवट असा हा पवन केवट परत या परिसरात होऊ नये, या तालुक्यात होऊ नये अशी या ठिकाणी ग्वाही प्रशासनाने त्याला शिकवली पाहिजे. याच ठिकाणी एवढी प्रशासनाला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे या केवट कंपनीच्या मालकाचं करायचं काय? शेतकऱ्यांची फसवणूक लुबाडणूक करणाऱ्या या पवन पवन चणकरांचं करायचं काय? अरे हे पैसे आमच्या हक्काचे, पैसे आमच्या कष्टाचे. जय जवान, जय जवान. आज खऱ्या अर्थानं या ज्या एकशे छप्पन्न कुटुंब असलेल्या शेतकऱ्यांचा लढा गेल्या दीड महिन्यापासून सुरू आहे आणि या लढ्यामध्ये या सर्व शेतकऱ्यांनी एकजूट दाखवलेली आहे. त्याबद्दल मी या एकजुटीचा आणि या शेतकऱ्यांचं अभिनंदन करेन, त्यांचं स्वागत करेल. माझ्या मायमाला सुद्धा म्हणजे खंबीरपणे या आपल्या न्याय हक्कासाठी या शेतकऱ्यांसोबत आपल्या सोबत या ठिकाणी आहेत. मग पोलीस पोलीस स्टेशन असेल, या रस्त्यावरची लढाई असेल, या माया मावल्या आज आपल्या सोबत आहे. खऱ्या अर्थानं आज आपला शेतकरी एका पराठीच्या झाडाजवळ कपाशीच्या एका झाडावर दहा जवळजवळ पाच पाच वेळेस, दहा दहा वेळेस, पन्नास वेळेस जावं लागतं, खुरपायला जावं लागतं, खत टाकायला जावं लागतं, लावायला जावं लागतं. आणि एवढ्या कष्टामधून उभा केलेला पैसा हा शेतकऱ्यांचा पैसा या केवट कंपनीचे करण असेल, तो पवन असेल, त्याचा बाप असेल, यांनी शेतकऱ्यांचा खोटा विश्वास या ठिकाणी संपादित संपादित करून अनेकांना वेगवेगळे आमिष दाखवली, लोभ दाखवला, अनेकांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या बाजूला घेऊन शेतकऱ्यांना वेगळं तोडण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस शेतकऱ्यांना कळलं की नाही, हा मला जमू लागला, त्याला जमू लागला, असं करून हा सगळ्यांना जमवणार आहे आणि सगळ्यांची लूट हा करणार आहे, म्हणून सर्व शेतकरी एकत्रित आले. बांधवांनो, या शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी मी सर्वप्रथम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं या शेतकऱ्यांना पाठिंबा शंभर टक्के आमचा पाठिंबा आहे आणि माझ्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या शेतकऱ्यांसोबत मी उभा राहील, एवढं या ठिकाणी तुम्हाला आश्वासन देतो. ही मंडळी एवढी कलाकार आहे, एवढी हरामखोर आहे, यांनी काय केलं, डॉक्टर कल्याण काळे खासदार साहेबाकडे गेले, अर्जुनराव खोतकर साहेबाकडे गेले. मग त्यावेळेस त्यांनी आम्हाला फोन केला, माधवराव फोन केला, अर्जुन मोनी मला केला, काळे साहेबांनी केला, हे असे असे लोक आलेले. म्हणलं साहेब हे लुटारू गँग आहे म्हटलं, यांनी आमच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना खूप लुटलंय आणि त्यांनी लुटल्यामुळं आज आमच्या लेकरांचं, आमच्या मुलींचं लग्न लग्न मोडलंय. या हरामखोर करण्याला आमचा एक शेतकरी म्हणायला गेला, मला वाटतं आपल्या चिंचोलीचा, की माझ्या माझ्या मुलीचं लग्न मोडलं, मोडायची वेळ आली. हा काय म्हणतो लग्न मोडतच असते, म्हणजे हरामखोराला कुठल्या परिस्थितीमध्ये सोडायचं नाही. आणि सगळ्यात मी महत्त्वाची जर भूमिका कोणा बजावली असेल तर पोलीस प्रशासन, त्यामध्ये किरणजी भिडे असतील, सागरजी शिंदे साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य केलं. एवढंच काय, आता काही गोष्टी म्हणजे चोप सुद्धा त्या ठिकाणी आपल्या महिलांनी दिला, त्याबद्दल आपल्या महिलांचं मी लाख लाख कोटी कोटी अभिनंदन करेन.
ते ना ते ना सोनं मोडून बी.
खरोखर हे भाऊ म्हणतात ती गोष्ट खरी आहे, सोनं मोडलं, सोनं दागिने मोडून या ठिकाणी यांच्या भरती घातले, पुन्हा तुम्हाला लग्नाला डबल डबल पैसे देतो अशा चाटा मारल्या. बांधवांनो, आपल्याला हे करून थांब म्हणजे लढाई लढ लढाई करायची, ही लढ लढाई आपल्याला कायदेशीर करायची, कारण कायदा आपल्याला हातात घ्यायचा आहे. कोणी काय म्हणतंय त्या मारू, तंगड तोडू, हे आपल्याला करायचं आहे, आपल्याला एक करणं आहे.
सगळ्या शेतकऱ्यांकडे चेक दिलेले दिलेले चेक एक एक करायला. आता काल त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. प्रत्येक अरे एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐकून घ्या ना. ते सगळं होईल कायदेशीर, कायदेशीर सगळं करता येतं. तर तिकडे ऐका, टेंभुर्णी हद्दीमध्ये टेंभुर्णी हद्दीतल्या शेतकऱ्याचा चेक तिथंही गुन्हा दाखल करायचा. हसनाबाद पोलीस स्टेशनला त्या शेतकऱ्याचा एक चेक तिथंही गुन्हा दाखल करायचा. असं म्हणजे कायद्याचा कचरा म्हणजे असा सापडला पाहिजे, जिथून सुटला की तिथं पण, तिथून सुटला की तिथं पण. म्हणजे हा म्हणजे मारापेक्षा कायद्याच्या मारानं हा घाळ होणार आहे. आणि जो पटात पाय पडून यो पवन किरण त्याचा बाप काय स्वर्गातून त्याचा त्याचा आजा सुद्धा आपल्याला पैसे देईल, हे तुम्हाला या ठिकाणी अभिमानाने स्वाभिमानाने सांगतो. कारण पण ही एकजूट, ही एकजूट आपली निश्चितपणे तुम्ही मोडू नका, तोडू नका. आणि आपल्या पाठीशी शेतकऱ्यांसाठी मी माननीय केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यां म्हणजे यांच्याकडे या शेतकऱ्यांसोबत गेलो. भाऊ कुचे साहेब सुद्धा या शेतकऱ्यांसोबत गेलो मी. का हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहणे सगळ्याला. आणि भाऊ तुम्ही सुद्धा आपण महाविकास आघाडी म्हणून सुद्धा जिथं जिथं जायचं काम पडलं, एसपीकडे जायचं काम पडलं, आयजीकडे जायचं काम पडलं, हो किंवा कलेक्टर जायचं काम पडलं, तर आपण सगळे मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहूया. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
रास्ता रोको आंदोलनाच्या प्रसंगी उपस्थित सर्व आपल्या परिसरातील सर्व शेतकरी बांधव व भगिनी, खरं म्हणजे आज आपल्याला हा रस्त्यावर उतर उतरायची पाळी या केवट परिवाराने आपल्या सर्वांवरती आणलेली आहे. खरं खरं म्हणजे दीड महिन्यापासून आपण सर्व शेतकऱ्यांनी या केवट कंपनीनं जी शेतकऱ्याची लुबाडणूक केली यासाठी आपण सर्वांनी लढा उभा केलेला आहे आणि आपल्या शेतकऱ्याचा विश्वासघात या केवट कंपनीनं केलेला आहे. आपला शेतकरी इतका भोळा भाबडा आहे, एका साध्या कोऱ्या कागदाच्या चिठ्ठीवर आपला माल विकतो आणि त्याचाच फायदा या कुटुंबाने घेतलेला आहे. परंतु त्याला असं जरी वाटत असलं की माझा कायदा काही करू शकत नाही, पण ते ह्या शेतकरी एकजुटीनं त्याला नाही त्याच्या बापालाही हे पैसे त्याला द्यावं लागणार. आपला शेतकरी इतका भोळा आहे, कोणालाही विश्वास करतो. बाहेरचा व्यापारी आला, पर राज्यातला व्यापारी आला तर त्यालाही सुद्धा माल उधार देतो, कारण इतका आपण विश्वास दुसऱ्यावरती करतो. या केवट कुटुंबानं आपल्या दीडशे लोकांकडून हा पैसा जमा करून कुठंतरी बाकी ठिकाणी गुंतवणूक करून आपली फसवणूक केलेली आहे. पण याद राखा, आपण सर्व एकजूट झालेलो आहोत. तुला हे पैसे द्यावंच लागणार आहे. तू नाही उद्या कुठं न कुठं तू कायद्याच्या कचाट्यात सापडणारच आहे, कारण या केवटनं बऱ्याचशा शेतकऱ्याला चेक दिलेले आहे. चेक दिले म्हणजे तू कुठेही सुटू शकत नाही, हे या कुटुंबांना ध्यानात ठेवावं. आणि आपण सर्व हा लढा जोपर्यंत आपले पैसे आपल्याला मिळत नाही तोपर्यंत एका ठिकाणी आपण एकजुटीनं राहावं, हेच या ठिकाणी मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी बांधव इथं सर्व एकत्रित आलेलो आहोत आणि त्यांना पाठिंबा द्यायला सर्वच पक्षीय, इथं कुठला पक्ष नाही, कुठला जातीभेद नाही, फक्त शेतकऱ्यांची फसवणूक झाली म्हणून सगळं इथं संघटित झालेलो आहोत. मी या प्रसंगी एक एवढंच सांगेल की ह्या फसवणुकीला आपल्याला कायदेशीर मार्गानं योग्य लढा दिला तर एक रु एक आणि एक रुपया निघतो. आपण बाकीचा मला शिंदे साहेबाला पहिला प्रश्न विचारायचा आहे, याच्यावर गुन्हा कोणता दाखल केला?
त्याच्यामध्ये आपण चारशे वीसचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि फौजदारी पात्र न्यासभंग म्हणजे विश्वास ठेवून त्याचं
माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्यांना, सगळे नेते एकत्र करू. मी डॉक्टर कल्याण काळे साहेबांना खासदार साहेबांचंही पत्र घेतो, तुम्ही तुमचे पण अजून ज्याच्या त्याच्या पक्षाचे पत्र घ्या. आपल्याला एस पी कडं आणि कलेक्टरकडं एकच निवेदन द्यायचं, याच्यात एम टी आय डी कायद्याखाली गुन्हा दाखल झाला म्हणजे एक ना एक उपाय. हे तुम्ही जे म्हणाले बोजा टाका, ही सगळ्या या कलेक्टरला याची पूर्ण एक आणि एक प्रॉपर्टी जप्त करण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला पैसे मिळणार. चारशे हे पहा, याच्यानंच तर फसवणूक करते, त्यांना माहिती आहे चेकमध्ये काही होणार नाही, कारवाई चालेल, चारशे वीस मध्ये जमानत होऊन जाते, तो घरी येणार. याच्यात तुम्हाला एक रुपया भेटणार नाही. तो इथून आज पहिली इथून पलायन करल, दहा पाच वर्षांपरत आपल्या जमिनीवर, त्याला माहिती आहे आपली जमीन कुठे जात नाही. म्हणून याच्यात एकच तुम्ही लढा द्यावा लागणार आहे की एम टी आय डी कायद्यामध्ये याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे एस पी कलेक्टर आपल्याला आंदोलन तिथं ठाण मांडून बसावं लागेल, त्याच्यावर गुन्हा दाखल. आता आणखी कसं आहे, एम टी आय डी कायदा एकाला फसवल्यावर लागत नाही, पण ही सामूहिक फसवणूक आहे. तुम्हाला बऱ्याच किती जणाला चेक दिलेले, शंभर लोकांचे एकत्रित चेक करा, त्यांचं निवेदन द्या आणि कलेक्टर एस पी मी येतो बरोबर, मला माहिती मी माझ्या फसवणुकीचा एक गुन्हा दाखल केलेला आहे एम टी आय डी कायद्यात. त्याच्यात तुम्हाला पूर्ण तिथे बँक अकाउंट सीज करायचा अधिकार आहे, तिची शेती जप्त
सीज केलेलं आहे आपण अकाउंट.
नाही, ते तुम्ही चारशे वीसच्या याच्यामुळे केला, पण नाही नाही ते होईल, पण त्यात खात्यात काही नसेल ना.
ते आता आपल्या पत्राशिवाय ते हे होत नाही. जो आयो आहे ना, नाही आहे ना, बरेचसे पैसे आहेत, कारण की त्याच्यामध्ये
किती आहे? सदुसष्ट लाख. पण तिच्या जर जमिनी विकायच्या, पोलीस डिपार्टमेंटला तो अधिकार नाही, त्याच्या काही नाही, त्याला एम टी आय डी कायद्यात कलेक्टरना पूर्ण अधिकार त्याच्या जप्तीचे एस पीला आणि कलेक्टरला येतात.
हा.
आणि त्यानुसार तुम्ही आता जसं म्हणत होते की हरास करायची अधिकार कलेक्टरला येतो. मला तुम्हाला एक विनंती आहे की आपण थोड्या लालचीनं जे फसतो, कोणातरी एकानं ठोकर लागली दुसऱ्यानं सुधारलं पाहिजे.
इतक्या फसवणूक उराल्या हे आता गावातला आहे, तुम्ही विश्वास टाकला, पण ज्यावेळेला जर आठ हजार भाव आहे तो साडेनऊ देतो, तिथं त्याच्यात काहीतरी घोळ हे लक्षात आलं पाहिजे. काळाबेरा ज्यावेळेला लालूच देतो, आपल्या भोकरदन जाफराबादमध्ये कमीत कमी बँकांना पाच संस्थांना दोनशे कोटीच्या अशाच लालची देऊन फसवलेले. पण तिथे एक संघटन तुम्ही गाववाले एका ठिकाणी आले, तुम्ही एका गावातले म्हणून आले, पण आपण पूर्ण विस्तार आहे म्हणजे परिसरात गेले म्हणून तुम्ही एक ताकद करू शकले. आता पूर्ण तालुका काही एक होत नाही आणि हे लोक मजा मारतात. यांना माहिती आपण किती भ्रष्टाचार केला तर कायद्यात गुन्ह्यात तुम्हाला एकच कायदा लागतो सगळ्याला. दहा हजाराची फसवणूक करा का दहा कोटीची करा, ही सजा एकच आहे. मग त्यांना असं जसं एक खून केला काय दहा खून केला काय, त्याला फाशीचं पैसे ती एकच फाशी होईल की दहा हजार फाशी होणार आहे. तसा या हे निर्भावलेले असतात, यांना माहिती आहे. फसवणूक करा, गुन्हा दाखल करून घ्या, जमानत घ्या आणि दुसरीकडे जाऊन स्थायिक व्हा. हे यांचं म्हणजे ठरून केलेलं असतंय. तो इतका तुमच्या गावात असताना तुम्हाला पैसे द्यायला टाळटाळ करतो, त्यांनी ठरवून घेतलेलं आहे. इतके पैसे देण्यापेक्षा सहा महिने जेलमध्ये राहायचं, परत येऊन बाहेर मजा करायची. तिचे पैसे कुठे गेले नाही समजलं, त्यांना शिल्लक भाव घेतला असेल चार कोटीतले, त्याचं पाच पन्नास कोटी लाखाचं त्याचं नुकसान झालं, पण ते जो तो पैसा हा ना, मग त्यांना साडेतीन कोटीचा चार कोटीचा तुम्हाला लालच दिली, पण साडेतीन कोटी गेले कुठे देणार?
भाऊ त्यांनी शिल्लक भाव घेतला पण पैसे दिले नाही ना. भाव घेतला शिल्लक पण पैसे दिले नाही ना.
भारी भारी गाड्या जमिनी घेतल्या,
त्या सगळ्या त्यांना त्याच्या प्रॉपर्ट्या शहरात प्रॉपर्ट्या घेऊन ठेवल्या असतील, सगळ्या आपली व्यवस्था करून ठेवतात. म्हणून सगळ्या सगळ्यात महत्वाचं आहे, आता तुम्हाला सांगतो, ज्ञानराधानं चाळीस कोटीला आपल्या भोकरदनला चाळीस पन्नास कोटीत फसवलं, जाफराबादनं ऐंशी नव्वद कोटीत फसवलं, मलकापूर बँकेनं तीस कोटीत, मलकापूर बँकेचा लढा. आम्हाला हे काम पडतं, आम्ही ते लढे देतो. मी त्याच्यात आता कोर्टात आहे, कोर्टाकडूनच मी अर्धे पैसे काढले. कायद्यानं तुम्ही व्यवस्थित मार्ग पत्करला, हे चारशे वीस न येणं तुम्हाला काही होणार नाही. तुम्ही आंदोलन करून करून थकून जाल. त्यांना माहिती आहे किती ओरडतील, हे सहा महिन्यानंतर थंडे पडते, आपण त्यांच्या नजरेआड जायचं. एम टी आय डी कायद्यानुसारच गुन्हा दाखल झाला पाहिजे, हे तुम्ही ठाम ठरवून घ्या. आणि तुम्हाला जिथं मदत लागेल तिथं आम्ही बरोबर तुमच्या आमचे खासदार, आमचे महाविकास आघाडी आणि खासदार कल्याण काळे साहेब, तुम्ही जिथं म्हणाल तिथं तुम्हाला घेऊन येईल. मी मी स्वतः कलेक्टरकडे घेऊन येतो, त्यांना एस पीकडे घेऊन येतो आणि सगळ्या प्रयत्नांना आपण एम टी आय डी कायदा काढणं गुन्हा दाखल झाला, तुमचा एकूण एक रुपया वसूल होईल ही तुम्हाला मी खात्री देतो. कारण त्याची प्रॉपर्टी
आणि भाऊ चेक चेक पण टाकायला लावायचे ना सगळ्याला बँकेत.
आता ती एम टी आय डी कायद्यात गुन्हा त्याच्यात एम टी आय डी कायद्याचा
एम टी I D कायदा दोन महिन्यापूर्वी दानवे साहेबांनी आणि नारायण कुचेनं एम टी I D काढला आणि त्यावेळेस यांनी दाखल करायला लावले. यांनी त्यावेळेस रजिस्टर बंद केले सागर साहेबांनी दोन महिन्यापूर्वी.
नाही नाही रजिस्टर बंद नाही करणार, त्या ॲक्ट खाली तो यांच्याकडे राहत नाही.
नाही केलं नाही त्यावेळेस.
तुम्हाला सांगून देतो मी, एम पी I D गुन्हा दाखल झाला तो गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग होतो आणि त्याच्यात ती कलम लागली पाहिजे. त्याच्यात
त्याच्यामध्ये भाऊ जे एम पी आय डी आहे तो वित्तीय संस्था पाहिजे त्याला.
हा.
आमचं त्याच्यावर एस पी साहेबाचं मान्य किरण बिडवे साहेबांचं बोललं, ऐका ना दोन मिनिटं. त्याच्यामध्ये वित्तीय संस्था पाहिजेत, त्याच्यात कलम तीन आहे, वित्तीय संस्थांना जे देण्यात कसूर केला ती चार मालमत्ता जप्त करणे. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेब मान्य उपजिल्हाधिकाऱ्यांना यांची नेमणूक करून ती प्रॉपर्टी वगैरे ते अंडरमध्ये घेतात दिवाणी स्वरूपात. तर याच्या बाबतीत विचार चालू आहे आणि आम्ही त्याबाबत ज्यावेळेस गुन्हा दाखल केला त्यावेळेस आमची एक घंटा चर्चा झालेली. अजून त्या पद्धतीनं
ए बाबूराव, गाडी का आजच्या या पवन केवट व्यापारी आणि त्याचे सहकारी या सर्वांनी आपल्या लोकांना पाच ते सात वर्षामध्ये विश्वासात घेऊन या दीड वर्षामध्ये त्यांचा जो विश्वासघात केला आणि त्या विश्वासघाताच्या बदल्यामध्ये आपण पोलीस प्रशासन असन किंवा जे नेते मंडळी असन या सगळे पूर्ण शेतकरी एकजुटीने गेले. त्याला वाटत नव्हतं हे शेतकरी एकत्र येणार आणि एवढा मोठा हा माहोल तयार होऊ शकतो. परंतु एक एक शेतकऱ्याला गेल्याच नंतर तो अलग पद्धतीने मार्गदर्शन करायचा, तुला पैसे देतो मध्ये जाऊ नको. पण या सगळ्या गोष्टी जेव्हा सगळ्या शेतकऱ्याच्या लक्षात आल्या तर त्या सर्व शेतकऱ्यांनी एकजूट केली आणि पोलीस प्रशासन आणि आपले जे वरिष्ठ असते इथले खासदार रावसाहेब पाटील दानवे, आपले कुचे साहेब, या सर्वांनी आपल्यावर आपल्याला आशीर्वाद दिला आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने सुद्धा आपल्याला खूप असं सहकार्य केलं आणि शेवटची स्टेप आपली इथपर्यंत येऊन पोहोचली की आपले जे पैसे हा पवन केवटच नाही त्याचा बाप देणार आहे आणि ते द्यावं पडणार आहे आता. त्याच्यामुळं फक्त कधी कधी गरज पडली तर आता गरज इथून पुढे कमी पडन, परंतु तुम्हाला या पोलीस प्रशासन आणि आपल्या सर्व वरिष्ठांच्या वतीनं पैसे भेटणार आहे एवढी मी ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण इथं जे आंदोलन करण्यासाठी आलो याच्या मागचं कारण असं आहे, आज जर आपण याचे पैसे काढले तर येणाऱ्या काळामध्ये जे आजूबाजूला काही व्यापारी असेल ज्यांच्या डोक्यामध्ये त्या कल्पना असेल की बाबा शेतकऱ्याचे पैसे बुडवल्या जाते तर ती त्याच्या डोक्यातून निघून जाईल आणि ते पुढे जे संकट येणार शिंदे साहेब तुमच्यावर, हे जे बिनकामाचे फुकट सेवा, तर ती सेवा करायचा तुम्हाला आता यांच्या काळानंतर म्हणजे येणाऱ्या काळात ती गरज पडणार नाही.
असं सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं आपण इथं आंदोलन केलं. हे आंदोलन शांततेत व्हावं, कोणी याच्यामध्ये या आंदोलनाला गाठबोट लागणार नाही याची काळजी घ्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. आणि पुन्हा.
कृष्णा भानुदास ठोंबरे उर्फ बापू, कृष्णा बापू. आम्ही आतापर्यंत मार्चपर्यंत हे शेतकरी यांचे माझे व्यापाऱ्याचे खूप चांगले संबंध होते. पण यांनी काय केलं, आमचा सारा घेऊन शेतकऱ्याकडून माल घेतला आणि आमचं नाव दाखवलं. आम्ही त्याला मार्चपासून सांगितलं, बाबा शेतकऱ्याचे पैसे दे. यांनी सांगितलं की बाबू माझं लोन होऊ लागलं दोन कोटीचं, एक कोटीचं लोन झालं की मी तुम्हाला पैसे देतो. असं करून करून आम्ही केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, कुचे नारायणजी कुचे साहेब यांच्याकडे मिटिंग घेतल्या. आम्ही वारंवार मिटिंग घेतल्या. यांनी सांगितलं की दादा मी जमीन विकतो, जमीन विकल्याच्या नंतर मी सर्वांचे पैसे मला द्यायचे आणि मला कोणाचे पैसे ठेवायचे नाही. ज्या ज्या वेळेस जमीन विकायचा त्यांनी विषय काढला त्याच्यावेळेस आम्ही त्यांना पार्टी आणली. तिथं मार्केटचे भाव चालू आहे, खाली जागेचे तीन लाख, बांधकामाचे चांगली जागा मार्केटला असली तर दहा लाख, तो वीस लाख सांगतोय, पंचवीस लाख सांगतोय. असं करून व्यवहार झाला नाही, लोक त्रस्त झाले. आणि या शेतकऱ्याचे पैसे आतापर्यंत आपण कापसाला भाव द्याव त्याच्यासाठी मोर्चे केले. पण आता पहिली वेळ अशी आहे भोकरदन तालुक्यामध्ये की कापसाचे पैसे भेटावे याच्यासाठी मोर्चे करायला लागू राहिला की हे देश किस किसान प्रधान देश आहे, जय जवान जय किसान म्हणतो आपण, पण याच्याकडं शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि यांना दोनशे लोकांना चेक दिलेले आहे, ते कोर्टानं त्याचं दखल घेतली पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. ही माझी नम्र करून विनंती शासनाला आणि कोर्टाला.
रमेश शामराव मुरकुटे, केदारखेडले शेतकरी, माझ्या भावाची या पवन केवटने नऊ लाख पंचवीस हजाराची फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी इथं रस्त्यावर येऊन संघर्ष केला. त्याचा फलित आज शासनाने त्यांच्यावर गुन्हा काल का शासनाने गुन्हा त्यांच्यावर दाखल केलेला आहे, ते अटकेत आहे. फक्त माझी कलेक्टर साहेबांना एवढीच विनंती आहे की आपण याच्यात सहभाग होऊन मा माननीय केंद्रीय मा माजी मंत्री राज्य राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, नारायण नारायण कुचे साहेब, आमदार बदनापूर मतदारसंघ हे सुद्धा या याच्यामध्ये सामील आहे. त्यांच्यामुळेच आमच्या लढ्याला इथपर्यंत यश मिळालं असं मी समजतो. आणि नंतर कलेक्टर साहेबांना विनंती करतो की यांचे पूर्ण अकाउंट सीज करून शेतकऱ्याचे साडेचार ते पाच कोटी रुपये यांनी फसवलेले ते देण्याची कृपा करावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेरणास्थान आदरणीय केंद्रीय रास मंत्री रावसाहेब पाटील दानवे, बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांच्या दोन्हीच्या सहकार्याने जो लढला लढा आतापर्यंत आम्ही जो जिंकला, याला प्रेरणास्थान जे असणारे आमचे आदरणीय खासदार रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे यांच्या आशीर्वादानं आम्हाला नव्वद टक्के यश आतापर्यंत मिळालेलं आहे. आणि राहिलेलं दहा टक्के जे यश आहे या त्या खासदार रावसाहेब पाटील दानवे आणि आमदार नारायण कुचे आणि शेतकऱ्याच्या आशीर्वादानं या जनतेला न्याय मिळणार आहे. आतापर्यंत जे बी काही घडलं याच्यामध्ये सिंहाचा वाटा फक्त रावसाहेब पाटील दानवे, आमदार नारायण कुचे यांच्या आशीर्वादानं या जनतेला न्याय देण्यात येणार आहे आणि न्याय मिळालेला मिळाला आहे असं गृहीत धरतो आणि थांबतो.
आम्ही रस्ता आज रस्ता चक्का जाम आंदोलन याच्यासाठी केलं होतं. हा व्यापारी आम्हाला तीन चार महिन्यापासून सारखा असं परेशान करतोय, आज पैसे देतो, उद्या पैसे देतो, पण तो काही पैसे द्यायचं नावच घेणार नाही. त्याच्यामुळे आज सगळ्या महिला आणि आम्ही शेतकरी सगळं एकजुटीत जाई इथं जमा झालो आणि त्याच्यासाठी आम्ही चक्का जाम आंदोलन केलं होतं. सारखं अशा बऱ्याच वेळेस आम्ही इथं आलो, प्रत्येक वेळेस त्यांनी आम्हाला असे उडवडीचेच उत्तर दिले की आम्ही ह्या मीटिंग मध्ये पैसे देऊ, तुम्ही ह्या वेळेस जमा व्हा आम्ही पैसे देऊ, त्या वेळेस जमा व्हा आम्ही पैसे देऊ, पण तो काही तयार होईना नाही आमचे पैसे द्यायला. अक्षरशः उन्हाळ्यामध्ये आमच्या मुलाबाळांचे मुलांचे लग्न, मुलीचे लग्न या पैसे देतो देतो म्हणून अशी फसवणूक करून त्यांनी लग्न मोडले, पण त्यांनी काही आमचे पैसे दिले नाही. आता आम्ही शेत म्हणजे शेतकऱ्यांना आता कर्ज घेऊन शेतीमध्ये दुसरी पेरणी करायची वेळ म्हणजे आलीच आणि केली. सगळ्या शेतकऱ्यांनी तसंच केलेलं आहे, कर्ज घेतलं, कर्ज घेऊन आणि शेती पेरली आणि हक्काचे पैसे आमचे आम्हाला आज काही भेटले नाहीये. एवढं आमचं असं आव्हान आहे सगळ्यांना, कर्मचाऱ्यांना, शासकीय कर्मचाऱ्यांना, पोलीस कर्मचाऱ्यांना आमचं आव्हान आहे, सगळ्या पक्षीय नेत्यांना आमचं असं आम्ही तळतळून आव्हान करतो की सर आम्हाला आमचे कष्टाचे पैसे द्या द्या. आम्ही असं हात जोडून विनंती करतो, तळतळून विनंती करतो, कारण आज आमचे आज लेकरं बाळ आमचे कोणाला एमबीबीएस टाकायचंय, कोणत्या कुठे कॉलेजची फी भरायची आहे, पण आज ती आमच्यावर अशी वेळ आलेली आहे की आमचे मुलं आज शिक्षणा वाचून सुद्धा घरी बसण्याची वेळ आलेली आहे. एका एका शेतकऱ्याचे पाच सहा लाख दहा लाख असे त्यांनी नऊ नऊ वर्षापासून पैसे दिलेले नाहीये. तर माझे अशीच शासनाला असे आव्हान करते मी की आमच्या पाठीमागे उभं राहा आणि आम्हाला जास्तीत लवकरात लवकर आमचा आम्हाला हक्काचा आमचा कष्टाचा पैसा मिळवून देण्याचा आमचा आम्हाला प्रयत्न करावा आणि आम्हाला साथ द्यावी. हा सर, ना रुक्मण रावसाहेब कदम, राहणार चांदई ठोंबरी. मी तिथून बोलते, इथं आलेले यांच्याकडे आमच्या घरच्यांनी आणून घातला होता माल.